केवढ्याला दादा?
वीस रुपये.
कुठून आणलेली आहे?
हा, माळशेज घाट.
कुठून आणली? माळशेज घाट. मग तुम्ही बसने येता का?
हा, बसने येतो.
ते घाटात पण भरपूर राहते ना विकायला.
हा, आहेत ना.
परत आता रिटर्न जाणार आहे?
रिटर्न जाणार आहे.
बाजारमुळे आले ते का?
हा, बाजार मध्ये पाऊस पडला ना.
हां, क्वालिटी आहे. दर दर बाजार येत असता का?
हा, दर बाजार येतो.
आता भरपूर पाऊस चालू झालाय तिकडे आहे ना घाटामध्ये?
हा, पाऊस चालू झाला ना, रात्री लय पडला.
हा ना, रात्री झाला का?
रात्री, हा, रात्री भरपूर झाला.
हां, तुम्ही एकट्याच आहे का, अजून कोणी आहे सोबत?
आहेत ना, दोघं जण आहेत, तिघ जण आलो.
आहेत का? हां हां हां
प्रत्येक बाजार येतो.
हां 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 तिथं पण विकता ना तुम्ही रोडला?
हा, विकतो ना.
हम्म. चालतंय.